नमस्कार, एल्गार न्यूज मध्ये आपले स्वागत. आगामी पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आरग लक्ष्मीवाडी गटात राजकीय हालचालींना वेग आला आहे. या गटातून समाजसेवक आणि युवा उद्योजक श्री विनोद वसंत गायकवाड यांनी आपली दावेदारी प्रबळ केली असून त्यांच्या उमेदवारीमुळे या गटात नवा उत्साह पाहायला मिळत आहे. विनोद गायकवाड हे रोड कॉन्ट्रॅक्टर म्हणून प्रसिद्ध असून श्रीराम अर्थमुव्हर्स या आपल्या व्यवसायाच्या माध्यमातून त्यांनी यशस्वी उद्योजक म्हणून ओळख निर्माण केली आहे. व्यवसायानिमित्त त्यांचा या भागातील गावोगावी मोठा जनसंपर्क आहे. लोकांच्या अडीअडचणींना धावून जाणारा व्यक्तिमत्व म्हणून त्यांच्याकडे पाहिले जाते. या निवडणुकीत विनोद गायकवाड यांच्या पाठीशी तरुण युवा पिढीची मोठी ताकद उभी राहिली आहे. कष्टाळू आणि विकासाची दृष्टी असलेला तरुण उमेदवार अशी त्यांची प्रतिमा युवकांमध्ये लोकप्रिय ठरत आहे. श्रीराम अर्थमुव्हर्सच्या माध्यमातून त्यांनी केलेल्या विकास कामांचा अनुभव आणि जनसामान्यांशी असलेली नाळ, त्यामुळे त्यांना मतदारांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. आरग लक्ष्मीवाडी गटाचा सर्वांगीण विकास, रस्ते आणि मूलभूत सुविधांची सुधारणा हे मुख्य उद्दिष्ट घेऊन गायकवाड निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याच्या तयारीत आहेत. त्यांच्या या निर्णयामुळे निर्णयामुळे प्रस्थापितांसमोर मोठे आव्हान उभे राहण्याची शक्यता राजकीय विश्लेषकांनी वर्तवली आहे.